मिरज तालुक्यातील टाकळी येथे ग्रामपंचायतीजवळ अज्ञात व्यक्तीकडून भानामतीचा प्रकार करण्यात आल्याने खळबळ उडाली आहे. भानामतीच्या प्रकाराची परिसरात मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू होती. टाकळी ग्रामपंचायतजवळ तीन रस्ते मिळतात. त्या ठिकाणी अज्ञात व्यक्तीने खडूने गोल रिंगण आखून त्यामध्ये तारा काढून त्यामध्ये पाच लिंबू ठेवले. त्यापैकी दोन लिंबूंना पाच मोळे मारून गोल रिंगणामध्ये कुंकू विस्कटण्यात आले. हा प्रकार पहाटे सहा वाजता टाकळी येथील अनिश्चय कार्यकर्ते सम्राट पाटील यांनी पाहिला. हा भानामतीचा प्रकार पाहण्यासाठी ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. सर्व ग्रामस्थ आश्चर्य व्यक्त करीत होते, तर काही महिला हा प्रकार पाहून अचंबित होत होत्या. हा प्रकार कोणी केला असेल असे तर्कवितर्क ग्रामस्थ लावत होते. ही एक अंधश्रद्धा असल्याचेही ग्रामस्थातून बोलले जात होते. ही अंधश्रद्धा दूर व्हावी म्हणून टाकळी येथील अनिश्चय कार्यकर्ते सम्राट पाटील आणि बाळासाहेब पाटील हे घटनास्थळी आले. त्यांनी ग्रामस्थांना हा प्रकार अंधश्रद्धेचा असून यामुळे कोणालाही कोणत्याही व्यक्तीला बाधा होत नसल्याचे सांगितले. बाळासाहेब पाटील आणि सम्राट पाटील यांनी भानामतीसाठी वापरण्यात आलेला लिंबू कापून सरबत बनवून ते दोघांनीही पिऊन टाकले. त्यानंतर मात्र ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास सोडला. सध्या ग्रामीण भागात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती समितीच्या निवडणुकांचे बिगुल वाजले आहे. त्यामुळे सुद्धा हा प्रकार कोणी केला आहे का असाही प्रश्न उपस्थित होत आहे.
अ, सम्राट पाटील टाकळी गावातून बोलतोय आणि सकाळी आज उठून बघतोय तर करणीचा प्रकार दिसला. लिंबू आणि गोल आणि त्याच्यामध्ये मुळं टोचलेले होते आणि ग्रामस्थ सगळे घाबरलेले असते होते. आणि सकाळी आम्ही त्याच्यानंतरनं अ, तेच लिंबू उतू घेऊन कापून त्याचं सरबत करून पिलेलं आहे. आणि ह्याच्यानं कुणाच्याही आयुष्यावर काय फरक पडत नाही आणि कोणीही ग्रामस्थ घाबरून जाऊ नये. आणि आम्ही त्या लिंबूचं स्वतः सरबत करून पिलेलं आहे.